पद्मशाली सखी संघम तर्फे मंगळागौरचे प्रशिक्षण फक्त महिलांसाठी. मंगळागौरचे खेळ सुहासिनींच्या घरी रंगू लागतात. नवीन लग्न झालेल्या मुलींची मंगळागौर ही श्रावण महिन्यात मंगळवारी साजरा केला जातो. पूर्वजांनी अतिशय कल्पकतेने धार्मिकतेशी संबंध जोडून महिलांच्या कलागुणांना कुटुंबातील सदस्यांच्या सुखसमृद्धी व दीर्घायुष्यासाठी आणि मुख्य उद्देश रिलॅक्स होण्यासाठी या सणांची योजना केली आहे. सोलापुरातील श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संघमच्या वतीने पद्मशाली समाजाचे कुलदैवत भगवान चिरंजीव महर्षी मार्कंडेय महामुनींचे मंदिराच्या शतक महोत्सवानिमित्त सर्व समाजातील महिलांना विनामूल्य प्रशिक्षण देण्यात येणार आहे, अशी माहिती सखी संघमच्या अध्यक्ष मेघा इट्टम व सचिव पूजा चिप्पा यांनी दिले आहे. रविवार 18 ऑगस्ट रोजी पूर्व भागातील जुना विडी घरकुल येथील बी ग्रुपमधील श्री श्री रविशंकर समाज मंदिरात सकाळी 11 वाजता प्रशिक्षणास प्रारंभ होईल. मंगळागौरच्या खेळांचे प्रशिक्षण वर्गात पिंगा, झिम्मा, फुगडी आदी विविध प्रकारांचे खेळ शिकवण्यात येणार आहे. याचे प्रशिक्षण जयश्री महामुनी, मनोरंजना मोरे, मयुरा पोतदार, संजीवनी कुलकर्णी ह्या देणार आहेत. हा खेळ खेळल्याने शरीराला एक प्रकारे व्यायाम व फायदा होतो. शहरातील पूर्व भागातील महिलांना पहिल्यांदाच संधी प्राप्त करून देण्यात येत असून जास्तीत जास्त महिलांनी सहभागी व्हावेत असे आवाहन उपाध्यक्ष मंजुळा आडम, कल्याणी पेनगोंडा, सहसचिव लक्ष्मी कोडम, खजिनदार आरती बुधाराम, सहखजिनदार विद्या सिंगम, कार्याध्यक्षा अन्नपूर्णा सोमा, सहकार्याध्यक्षा आरती आडम, समन्वयिका गीता भूदत्त, कला चन्नापट्टण, मार्गदर्शिका प्राध्यापिका सपना मिठ्ठापल्ली, सल्लागार ममता मुदगुंडी, सीमा लगुलवार, कार्यकारिणी सदस्या वनिता सुरम, ॲडव्होकेट मेघना मलपेद्दी, भाग्यश्री मडूर, हेमा मैलारी, पद्मा मेडपल्ली, पल्लवी संगा, सुनीता दारा, सविता अंबाल, मीना कंदिकटला, अनिता कोंका, सुजाता इंदापुरे, विद्या श्रीगादी, सोनाली तुम्मा, सुनीता निल क्यामा, विद्या मुशन, दिव्यांजली आरकाल, श्वेता वल्लाल, ज्योती दासरी, राजेश्वरी बल्ला, नम्रता दुडम, अनुराधा बुरा, नेहा दासरी, ललिता चिंतमपल्ली, लता दुधगुंडी, पल्लवी सादूल, कल्पना दिकोंडा यांनी केले आहे.
नमस्कार, मी मेघा विष्णू इट्टम, श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संगमचे अध्यक्ष बोलते आहे. मैत्रिणींनो, सखींनो, मी तुमच्यासाठी एक आनंदाची पर्वणी घेऊन आली आहे, ती म्हणजे ह्या श्रावण महिन्यातील मंगळागौर. मंगळागौर हा स्त्रियांचा खूप जवळचा सण आहे, कारण यात आपण महादेव आणि गौरीची पूजा तर करतोच, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे खेळही खेळतो. ह्या वेगवेगळ्या खेळांचं प्रशिक्षण आपण देणार आहोत पद्मशाली सखी संगमच्या वतीने. तर हे प्रशिक्षण आहे जुना विडी घरकुल बी ग्रुप, श्री श्री रविशंकर महाराजांचं समाज मंदिर. तर दिनांक 18/8/2024 रविवार सकाळी 11 वाजता हे प्रशिक्षण आहे. हे प्रशिक्षण देण्यासाठी आपल्याकडे येणार आहेत जयश्री महामुनी, मयुरा पोद्दार, मनोरंजना मोरे आणि संजीवनी कुलकर्णी. ह्यासाठी आपल्याला हे प्रशिक्षण देणार आहेत. यात आपण वेगवेगळे खेळ शिकणार आहोत, झिम्मा, फुगडी या प्रकारचे. हा आनंदोत्सव यापूर्वी पूर्व भागात कधीही झाला नाही. त्यासाठी मी आपल्या सगळ्या सखींना खूप नम्रतेने आणि आग्रहाने विनंती करते आहे की आपण ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे. धन्यवाद.
यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.